माझं नाव बाली ईश्वर वसावे आहे आणि मी वाडा डोंगरला काम करते. आणि मी वाडा डोंगरहून निघाली तर PHC राजबर्डीला येते, मग धडगाव, धडगावहून मांडवी, मांडवीहून मला इथं तेलखेडेला यावं लागतं. मग इथून फिरून आम्ही डिलिव्हरी इथं घेऊन आलो. त्या दिवशी डॉक्टर आहे किंवा नाही आहे हे पण इथं फोन नाही लागत. मग दादा, आम्ही इथून पण जाताना आम्हाला ही अडचण येते की आम्ही इथून मग बाबा बेबडद्या फाट्याला आम्ही पायी पायी जातो. पायी पायी जाताना आम्हाला गाडीची म्हणजे गाडी नाही, तिथं गाडी नाही भेटली तर धडगावला जातो. धडगावहून मग RSला मुक्कामाला राहतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घरी जातो. एकच गाडी आहे, त्याच्यामुळे एखाद्या दिवशी फोन लागत नाही, एखाद्या दिवशी लागते, पण त्या दिवशी आपलं इमर्जन्सी असते, त्या दिवशी आम्ही मग खाजगी गाडी करून मग घेऊन रुग्णवाहिकापर्यंत पोहोचवतो.
मग
सरकारच देतो किंवा त्यांनी निधी दिली PHC वाल्यांनी, मग ते PHC वाले म्हणजे गाडीवाल्यांच्या खात्यात पडतात. पण आता नेमकं 2 वर्ष झाले निधी नाही आहे, निधी नाही आहे, तर मग पैसेच पडत नाही आहे. मग आम्हालाच करावं लागतं सगळं.